अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा तिसरा दिवस कैलासाने गाजवला. गायक कैलाश खेरच्या गाण्यांवर अंबरनाथकर अक्षरशः थिरकले. गायक कैलाश खेर यांनी काल शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या तिसऱ्या दिवशी आपली गाजलेली गाणी सादर केली. तोबा तोबा, सय्या, तेरी दिवानी, बम लहिरी, तेरे नाम से जीलू अशी अनेक गाणी कैलाश खेर यांनी सादर केली. या गाण्यांना अंबरनाथकरांनी तुफान दाद दिली आहे. आपल्या मोबाईलचे टॉर्च लावून अंबरनाथकरांनी कैलाश खेर यांच्या गाण्यावर अक्षरशः ठेका धरला.
तौबा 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 वे तेरी सूरत, माशा अल्लाह वे तेरी सूरत, तौबा तौबा वे तेरी सूरत. वल यारू ते वल काबा, हम खोल किताबां चारे, हम खोल किताबां.
तर कैलाश खेर यांची छबी मोबाईलमध्ये टिपण्यासाठी स्टेजच्या समोर तरुणाईने मोठी गर्दी केली होती. अंबरनाथकरांनी तिसऱ्या दिवशी पहिल्या दोन दिवसाच्या गर्दीचा विक्रमही मोडीत काढला. आज फेस्टिवलचा संपूर्ण मैदानात उभे राहण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नव्हती, तर बाहेरच्या बाजूला सुद्धा लोक उभे राहून एल ई डीवर कार्यक्रम पाहत होते.
अंबरनाथ फेस्टिवल होत आहे आणि मी सत गेले सातही वर्ष हे मी अटेंड करते आणि हे दिवसेंदिवस इतकं मोठं होत चाललेलं आहे.
मी सर्व मान्यवरांना विनंती करेन, गोपाळ अंकी सर, आपण स्थानापन्न व्हायचंय.
आणि ह्या वेळेला केलेली जी रामरायाची मूर्त, जे हे मंदिर आहे आणि आजूबाजूला केलेली जी सजावट आहे, जे लाइटिंग आहे, ते तर अप्रतिम आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि जो हा कार्यक्रम जो आहे तो सुद्धा अतिशय सुंदर आहे आणि अंबर अंबरनाथकरांना ही एक मोठं म्हणजे भेटच आहे ही. आणि त्यामुळे मला इथे येऊन खूप आनंद होतो. आम्ही तो आनंद वर्षभर जतन करतो आणि पुढच्या फेस्टिवलची दरवर्षी वाट बघतो.
आर्ट्स फेस्टिवल अंबरनाथ येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी भरवण्यात आले. श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार आपले thane जिल्ह्याचे दरवर्षी काही ना काही नवीन का-, का-, कार्य करत असतात आणि लोकांना काही ना काही बघायला भेटतो. यावर्षी देखील आ-, अंबरनाथचा जो आर्ट्स फेस्टिवल असतो शिवमंदिर येथे खूप छान आज कैलाश खेर होते आणि खूप चांगले चांगले सॉन्ग त्यांनी, अ, लोकांपर्यंत पोहोचवले. अ, खूप आनंद वाटला यायला. पण, अ, जेव्हा आलो होतो दोन घंटे आम्ही बाहेर थांबलो, अ, त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे थांबावं लागलं. खूप क्राऊड, म्हणजे एवढा क्राऊड आहे की आतमध्ये लोकांना उभा राहायला जागा नाही. खूप आवडलं म्हणजे फेस्टिवलला येऊन. अ, उद्या देखील मी येणार आहे. उद्या आपले सोनू निगम वगैरे हे सिंगर आहेत. खूप आवडलं म्हणजे फेस्टिवलला येऊन, बस एवढंच सांगू शकतो.
आपण अंबरनाथला दुसऱ्यांदा आलो असून आज अंबरनाथकरांचा तुफान प्रतिसाद अनुभवला, अशी प्रतिक्रिया कैलाश खेर यांनी कार्यक्रमानंतर दिली. तसेच आपल्याला आमंत्रित केल्याबद्दल आयोजक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले.
क्राउड का रिस्पॉन्स अविस्मरणीय था, अद्वितीय था, अप्रतिम था. मैं आपको बताना चाहता हूँ, अंबरनाथ बस ये समझ लीजिए, काशी विश्वनाथ के बाद यदि कुछ अचंभा मेरे भोलेनाथ का है तो वो है अंबरनाथ में. अब परमात्मा ने चाहा तो बहुत जल्दी डॉक्टर shrikant shinde इस अंबरनाथ मंदिर का एक बहुत ही अच्छी स्तुति बनवाएंगे और हम लोग we are looking forward.
तर फूड स्टॉल आणि शेतीजन्य संस्थेकडून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या द्राक्ष विक्रीच्या स्टॉललाही मोठा प्रतिसाद मिळाला. रविवारी शेवटच्या दिवशी म्हणजे आज गायक सोनू निगम यांच्या live इन कॉन्सर्टने या फेस्टिवलची सांगता होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. यावेळी अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी केले आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.